नमस्कार, शासन जारी युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी अतिशय महत्वाची बातमी. राज्य सरकारी कर्मचारी सेवा किंवा साठ वर्ष संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला चला आजच्या अपडेट समजेला सुरू करूया. हरियाणा सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांना भेट दिली आहे, ज्यामध्ये सरकारने कर्मचारी निवृत्ती वय वाढवली आहे. यासोबत सरकारने कच्च्या कर्मचाऱ्यांना पक्की करण्याची नोटीस बजावली आहे. कर्मचाऱ्याची निवृत्तीचे वय अठ्ठावन्न साठ वर्ष करण्यात आले आहे. यावेळी मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री नायब सैनी यांनी या गोष्टीवर चर्चा केली, ज्यामुळे हरियाणातील लाखो कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होईल. हरियाणा सरकारच्या या कॅबिनेट बैठकीत आणखी एक निर्णय घेण्यात आला, त्यामध्ये ग्रामीण भागात काम करणाऱ्या चौकीदारांना त्यांच्या निवृत्तीनंतर दोन लाख रुपये देण्याची चर्चा आहे. यासोबतच ग्रामीण चौकीदारांच्या मानधनातही सात हजार रुपयाची वाढ करण्यात आली आहे. वन विभागात पदोन्नती शक्य. या मंत्रिमंडळ बैठकीत वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना मोठी भेट देण्यात आली. वन विभागातील पन्नास टक्के जागा पदोन्नतीद्वारे भरण्यात येणार असल्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. म्हणजेच वन विभागात आधीच कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना पदोन्नतीत आरक्षण मिळणार आहे. यापूर्वी वन विभागातील सदुसष्ट टक्के जागा थेट भरतीतून तर तेहतीस टक्के जागा पदोन्नतीद्वारे भरली जात होती. राज्य शासनाच्या नियमातून मुख्य वन जीवन वार्डन ही पद सरकारने काढून टाकली आहे. हे पद आता केंद्र सरकारमधील भारतीय वन सेवा हरियाणा संवर्गमध्ये पी सी सी एफ मध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. महागाई भत्त्यात वाढ. आनंदाच्या बातम्यासोबतच सरकारने आणखी एक निर्णय घेतला असून राज्य कर्मचाऱ्यांना दिला जाणाऱ्या महागाई भत्त्यात वाढ केली आहे. महागाई भत्त्यासोबतच या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्येही वाढ करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. राज्य सरकारच्या कोणत्याही निर्णयाचा फायदा हरियाणातील सुमारे दहा लाख कर्मचाऱ्यांना होणार आहे. गेल्या वर्षी सरकारने कर्मचारी महागाई भत्ता म्हणजेच डे चार टक्क्यांनी वाढवला होता. विविध राज्यातील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय सरकारकडून वाढविण्यात येत आहे, परंतु महाराष्ट्र सरकारने अद्याप निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे वयोमर्यादा वाढेल की नाही याबाबत कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे. माननीय मुख्यमंत्री शिंदेंनी सांगितले असले तरी अजूनपर्यंत निर्णय घेण्यात आलेला नाही. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असे नवीन अपडेट पाहण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.